फुलंब्री येथील टपरी चालक नझीर खान याच्या हत्येची एस आय टी आणि सीबीआय चौकशी करून या हत्येतील सर्व आरोपींवर मोक्का अंतर्गत तात्काळ गुन्हे दाखल करून सर्व फरार आरोपींना अटक करण्याची मागणी अपर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
फुलंब्री शहरात शुक्रवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास दिवसाढवळ्या क्षुल्लक कारणावरून नझीर खान मुनीर खान या युवकावर भ्याड हल्ला करून त्याचा खून करण्यात आला होता. या घटनेचा निषेध म्हणून काल सायंकाळपासून फुलंब्री शहर बंद करण्यात आले होते. तसेच या घटनेमागे नियोजित कट कारस्थान असून अचानक एवढी मोठी घटना होऊ शकत नाही. तसेच मारेकरी घटने अगोदर शहरात धिंगाणा घालत फिरत होते, त्यांना फुलंब्री येथील काही नागरिकांनी आश्रय दिल्याने ही हत्या संशयित असून या घटनेची एस आय टी आणि सी I D मार्फत सखोल चौकशी करून गुन्हेगारांवर मोक्का अंतर्गत गुन्हे दाखल करून जेरबंद करण्यात यावे आणि हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून न्याय द्यावा, अन्यथा मुस्लिम समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही असे निवेदनात म्हटले आहे. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.